Chhatrapati Sambhajinagar जिल्हा काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाच्या वतीने खुलताबाद तालुका अल्पसंख्याक काँग्रेस विभागाच्या तालुका अध्यक्षपदी शेख मसुद्दीन अल्लाउद्दीन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नियुक्ती पत्र देताना औरंगाबाद जिल्हा काँग्रेस अल्पसंख्याक विभाग जिल्हा अध्यक्ष अनीस पटेल व शहर जिल्हा अध्यक्ष मोईन इनामदार यांचे पत्र देण्यात आले. पक्षाध्यक्ष माननीय खासदार मल्लिकार्जुन खरगे तसेच आदरणीय नेता माननीय खासदार श्रीमती सोनिया गांधी व माननीय खासदार राहुलजी गांधी यांचा दृष्टिकोन, त्यांच्यासमोर असलेले उद्दिष्ट अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार इम्रान प्रतापगडी व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धनदादा सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली आपल्या कार्यकर्तव्याने देदीप्यमान कराल ही अपेक्षा आहे. यावेळी वारुळ गावामध्ये त्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.